कर लो दुनिया मुट्ठी में या उक्तीप्रमाणे शहरातील सेवासदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने आता आपली सेवा सांगली, मिरज आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंत मर्यादित न ठेवता जगभरातील रुग्णांसाठी खुली केली आहे. त्यासाठी त्यांनी सेवासदन डिजिटल व्हेंचर्स कंपनीचे शनिवारी नायजेरियन डॉक्टर रिचर्ड ओकायो यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं लोकार्पण केले. सेवासदनने यासाठी टाटा कंपनीबरोबर सामंजस्य करार केला असून डिजिटल व्हेंचर्सद्वारे रुग्णसेवा देणारी देशातील हे पहिलेच रुग्णालय असावे, असा दावा रुग्णालयाचे कार्यकारी संचालक डॉक्टर रविकांत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केला. सेवासदन आता इतर अनेक देशांबरोबर भारतातील दुर्गम भागात असलेल्या रुग्णांवर त्यांच्याच जवळच्या रुग्णालयात आरोग्य सेवा देण्यासाठी सज्ज झाले आहे. त्यासाठी त्यांनी टाटा कंपनीबरोबर सामंजस्य करार करून स्वतंत्र मोबाईल ॲप कार्यान्वित केले आहे, ज्यामुळे खेडोपाडी कार्यरत असलेल्या वैद्यकीय तज्ज्ञांना किरकोळ सुविधेवर आणि सेवासदन रुग्णालयाकडून दिला जाणाऱ्या प्रशिक्षणावरून दुर्गम भागात सेवासदनच्या माध्यमातून योग्य ते उपचार करणे सोयीचे झाले आहे. त्यासाठी डिजिटल व्हेंचर्स अतिशय मोलाची भूमिका पार पाडणार असल्याचे अनेक वैद्यकीय तज्ज्ञांनी स्पष्ट केले. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात आरोग्याकडे कित्येकदा दुर्लक्ष केले जाते आणि बऱ्याच वेळेस योग्य डॉक्टरांचा सल्ला आणि उपचार वेळेत न घेतल्याने बरेच शारीरिक तोटे सहन करावे लागतात. सुपर स्पेशालिटी डॉक्टरांचा सल्ला घेण्यास करावा लागणारा प्रवास, तसेच बराच वेळ OPDमध्ये वाट बघण्यास लागणे आणि दवाखाना म्हटले की कोणीतरी बरोबर हवेच या आणि याशिवाय इतर तत्सम कारणांमुळे रुग्ण डॉक्टरांचा सल्ला घेणे टाळतात. या चालढकल गोष्टीमुळे आरोग्यास निश्चितच हानी होते. कोविड कालावधीत सर्व रुग्णांना आणि डॉक्टरांना वरदान ठरलेले आणि जगभरात प्रचलित असलेले टेलिमेडिसिनकडे कोविडनंतर फारसे लक्ष दिले गेले नाही, परंतु सेवासदन हॉस्पिटलने डॉक्टर रविकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अशा आणि इतर डिजिटल आरोग्यसेवा पुरवता याव्या यासाठी कंपनी प्रस्थापित करून त्याचा लोकार्पण सोहळा शनिवारी नायजेरिया देशातील सेव्ह लाईफ ग्रुपचे चेअरमन डॉक्टर रिचर्ड ओकायो यांच्या हस्ते पार पडला. सेवासदन डिजिटल व्हेंचर्स कंपनीला काम जागतिक स्तरावर नेण्यासाठी तज्ज्ञ आणि अनुभवी बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची नेमणूक करण्यात आली असून यामध्ये डॉक्टर अमृता दाते, संजीव कुलकर्णी, नीरज कोरहळकर, डॉक्टर अमित माने यांचा समावेश आहे. अशा पद्धतीनं आरोग्यसेवा इतर देशांमध्ये पोहोचवणे आणि उत्तम आरोग्य सुविधा देण्यासाठी सातत्याने नवनवीन प्रयोग करण्यासाठी सेवासदन हॉस्पिटलची एक वेगळी ओळख पश्चिम महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी डॉक्टर रविकांत पाटील, सेवासदन हॉस्पिटल आणि डिजिटल व्हेंचर्सच्या डायरेक्टर डॉक्टर अमृता दाते, हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अमित माने, सेवासदन हॉस्पिटलचे अन्य director doctor Deepa Patil, doctor Sakshi Patil, Yogesh Patil, हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स आणि स्टाफ उपस्थित होता.
नमस्कार, मी डॉक्टर अमृता दाते. आज आपण सेवासदन लाईफलाईन हॉस्पिटल येथे सेवासदन डिजिटल व्हेंचर्स ह्या हेल्थ टेक्नॉलॉजी कंपनीचं लॉन्चिंग केलेलं आहे. बेसिकली ही कंपनी चार व्हर्टिकल्समध्ये काम करणार आहे, जे का tele ICU, telemedicine, tele echo आणि होम हेल्थ केअर अशा, आणि ऑफकोर्स सोल प्लेस हे मेंटल हेल्थ बिंग ॲपसाठी ह्या व्हर्टिकल्समध्ये काम करणार आहे.
ह्याचं उद्दिष्ट मेनली हाच आहे की दुर्गम भागातल्या पेशंट्सना पण कन्सल्टेशन, मेडिकल कन्सल्टेशन, प्रिस्क्रिप्शन, जिथे छोटे छोटे ICU आहेत त्यांना सुपर स्पेशालिटी मॉनिटरिंग आणि कन्सल्टेशन हे रास्त दरात, वेळेत, योग्य वेळेत मिळावं आणि पेशंटला त्याच्यामुळे सुविधा व्हावी, पेशंटच्या डायग्नोसिस आणि ट्रीटमेंटमध्ये लाभ मिळावा, हा ह्याचा उद्दिष्ट आहे. सोल प्लेसबद्दल सांगायचं झालं तर सध्याच्या जगात माणूस जेव्हा स्वतःला फार एकटं वाटून घेतो, सोल प्लेस आपल्याला जिथे तुम्ही असाल तिकडनं तुम्हाला मदत करेल तुमच्या ह्याच्यासाठी, तुमच्या मानसिक तणावाखाली तुम्हाला त्याच्यातनं सुटका मिळेल. तर हे असं हे डिजिटल व्हेंचर आहे, ते आपण मिरजेसारख्या ठिकाणी उपलब्ध करून जगाला त्याचा फायदा देऊ शकतो. आपला जागतिक त्याचा आवाका राहणार आहे, त्यातनंच देशातल्या कानाकोपऱ्यापर्यंत हा आपण पोचवू शकणार आहोत. अशी ही सुविधा आहे. त्याच्यामुळे आम्हाला नक्कीच ह्याचा फार आनंद होतोय की आपण ह्याच्यात आपल्या सगळ्यांचा मोलाचा मार्गदर्शन आणि वाटा राहतोय. Thank you.
माझं नाव डॉक्टर अमित माने. मी सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा CEO म्हणून काम करतो. याचबरोबर सेवासदन डिजिटल व्हेंचर या कंपनीचा डायरेक्टर आणि CEO या दोन्ही नात्याने मी इथे काम करतो. सो बेसिकली आज आपण सेवासदन डिजिटल व्हेंचर या कंपनीचं जे उद्घाटन केलं आहे, हे उद्घाटन डॉक्टर रिचर्ड ओकोये या नावाचे डॉक्टर आहेत. ते सेव्ह लाईफ नावाच्या एका ग्रुपचे चेअरमन आहेत नायजेरियामध्ये. त्यांचे चार हॉस्पिटल आणि त्यांची मोठं एक विश्व आहे नायजेरियामध्ये. ते नायजेरियामध्ये एक वैद्यकीय क्रांती घडवत आहेत. सो त्यांच्या हस्ते आज आम्ही इथे उद्घाटन केलं. तर सेवासदन डिजिटल व्हेंचरमध्ये टेलिमेडिसिन, ज्यामध्ये आपण कोणत्याही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये सुपर स्पेशालिटी डॉक्टरांचे सल्ला व मार्गदर्शन घेऊ शकता. याचबरोबर टेले ICU, म्हणजे जगभरामध्ये कुठेही कॅमेरा आणि इंटेन्सिव्हिस्टच्याद्वारे मॅनेज केलं जाणारा टेले ICU जो आहे, तो आपण क्रिटिकल केअर अशा सेवा देऊ शकतो, क्रिटिकल सेवा देऊ शकतो रुग्णांना. याचबरोबर सोल स्पेस नावाचं एक मेंटल हेल्थसाठी एक ॲप आम्ही बनवलेला आहे की ज्याचा उद्देश जगभरामध्ये कुठेही जर कोणाला मेंटल इश्यूज असतील, मानसिक आरोग्याचे इश्यू असतील, तर त्यांनी त्या ॲपमध्ये कनेक्ट करावं. आणि त्याचबरोबर टेले इको, म्हणजे जगभरामध्ये कुठेही आपण असू द्यात, जर आपल्याकडे इकोचा प्रोब असेल आणि आपण कुठूनही जर इको केलात, तर तो इको आम्हाला सेवासदनमध्ये आमच्या इथे हबला येईल आणि त्याद्वारे आम्ही तो इको इंटरप्रिट करू शकतो आणि हृदयरोग योग्य वेळी उपचार करण्यासाठी सल्ले देऊ शकतो. अशा या चार इम्पॉर्टंट प्रॉडक्टबरोबर आम्ही सेवासदन डिजिटल व्हेंचर ही कंपनी लॉन्च केलेली आहे. डॉक्टर रविकांत पाटील सर यांचे मार्गदर्शन आहेत, पण याचबरोबर एक प्रोफेशनल बोर्ड आहे की ज्या बोर्डमध्ये डॉक्टर अमृता दाते, ज्या आमच्या इंटेन्सिव्हिस्ट आणि आमच्या प्रमोटर बोर्ड ऑफ डायरेक्टर आहेत, डॉक्टर संजीव कुलकर्णी आणि मिस्टर नीरज रहाळकर आणि त्याचबरोबर मी, असे आम्ही एवढे सगळे बोर्ड ऑफ डायरेक्टर म्हणून काम करतो. येत्या काळात एक वेगळी क्रांती तुम्हाला वैद्यकीयदृष्ट्या झालेली इथे दिसेल, ज्यामध्ये फक्त मिरज, सांगली नाही तर दुर्गम देश जसे आफ्रिकेतील रुवांडा, नायजेरिया, केन्या आणि बुरुंडी अशा देशांमध्ये सुद्धा ही सेवा दिलेली आपण पाहू शकतो. धन्यवाद.